नमस्कार, मी दीपक पत्रे, माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक घडामोडी. मौजा मालडोंगरी येथील तलावाची पाळ फुटल्याने व तलावातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग होत असल्याने आजूबाजूच्या परिसरातील शेती पाण्याखाली बुडालेले आहे. दानोली पोहा या गावात पाणी शिरले आहे. मालडोंगरी येथील तलावाची पाळ फुटल्याने मालडोंगरी रानबोतली ते मेंढकी मार्ग बंद झाला होता. मात्र दुपारी 3:30च्या दरम्यान पाणी कमी होऊन सुरू झाल्याची माहिती स्थानिक सूत्रांनी दिली आहे. कामगारांच्या न्याय हक्कासाठी त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय, अत्याचार व भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याकरता महाराष्ट्र ST कामगार सेना तर्फे गडचिरोली विभाग विभागीय सचिव नरेंद्र गाडगीलवार, ब्रह्मपुरी डेपो आगार सचिव भैरव गराडे, ब्रह्मपुरी आगाराध्यक्ष भगवान येरणे यांनी शनिवार दिनांक 20 जुलैपासून ब्रह्मपुरी आगारासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी लेबर ऑफिसर जावेद अन्सारी साहेब, आगार व्यवस्थापक जयकुमार इंगोले साहेब व ब्रह्मपुरीचे ठाणेदार अनिल जित्तवार साहेब यांनी आज पुन्हा आमरण उपोषणाला स्थळी भेट देऊन संपाविषयी व मागण्या जाणून घेतल्या. यावेळी अधिकाऱ्यांनी सदर विषय वरिष्ठ स्तरावर कळवण्याचे व आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आमरण उपोषणाला ब्रह्मपुरी आगारातील कर्मचाऱ्यांचा वाढता पाठिंबा असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याची भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे. ग्रामपंचायत खेडमक्ता जिल्हा परिषद शाळा ही रस्त्यापासून खाल भागात असल्यामुळे शाळेच्या आत गेटजवळ पावसाचे पाणी साचून परिसराला लहान तलावाचे स्वरूप आले आहे. सदर साचून असलेल्या पाण्याला बाहेर जाण्याकरिता पर्यायी मार्ग नसल्यामुळे शाळा आणि अंगणवाडी केंद्रातील लहान मुलांना धोका निर्माण झाला आहे. ग्रामपंचायत खेडमक्ता जिल्हा परिषद शाळासमोर गेटच्या लागून रस्त्याच्या बाजूला गावातील नालीतून निघालेला कचरा टाकण्यात आलेला असून त्यांचे ढीग दिसत आहेत. सदर कचरा पावसाच्या पाण्याने सोडून त्यातून येणाऱ्या दुर्गंधी वासमुळे शाळकरी मुलांच्या स्वास्थ्यावर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. शाळेच्या अगदी समोर ग्रामपंचायत कार्यालय असून सुद्धा या गोष्टीकडे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. ब्रह्मपुरी नागभीड राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा ब्रह्मपुरी शहरातील आनंद नगरातील डांबरी रस्ता हा एक हप्ता अगोदरच नव्याने निर्माण करण्यात आला होता. पण पावसाच्या एकाच पाण्यात हा रस्ता वाहून गेला असल्याने आनंद नगरातील लोक नगर परिषदेविषयी तीव्र नाराजी व्यक्त करीत आहेत. लोकमान्य टिळक उच्च माध्यमिक विद्यालय, HDFC bank व सर्वस्पर्शी बहुउद्देशीय संस्था ब्रह्मपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने लोकमान्य टिळक विद्यालय ब्रह्मपुरी येथे वृक्षारोपण करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते शालेय परिसरात विविध वृक्षांची लागवड करण्यात आली. याप्रसंगी श्री सतीश शिंकडे, सचिव, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था ब्रह्मपुरी यांनी विद्यार्थ्यांना वृक्षाचे महत्त्व समजावून सांगितले.
HDFC बँकेचे शाखा व्यवस्थापक श्री कृष्णा कराडे, श्री चैतन्य मातुरकर, संस्थेचे संचालक सदस्य श्री अल्लाजी शिंकेळे, पालक प्रतिनिधी श्री साकेतजी भानारकर, HDFC बँकेचे कर्मचारी वृंद, सर्वस्पर्शी संस्थेचे सदस्य वैभव मानक गुडदे, रोशन दलाल, नितीन राऊत, स्वप्नील थारकर, राहुल सुभेदार, मयूर पारधी, महाविद्यालयाचे प्राचार्य श्री विलासजी धोंगडे, उपप्राचार्य श्री रवीजी पेशट्टीवार, विद्यालयाचे कर्मचारी वृंद यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी वर्ग पाचवीच्या सर्व नवप्रवेशित विद्यार्थ्यांना ही झाडे दत्तक देण्यात आली. यानिमित्त HDFC बँकेतर्फे विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आली. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडीकरता पाहत रहा My City News Official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.